एका ताकदीने खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेबांच्या
असं वाटतं की आपण खरं तर विकासाच्या पाठीमागे जाणं आजच्या काळामध्ये गरजेचं आहे.
कोणाच्या सुखदुःखात असेल किंवा लग्न कार्यात असतील, दादा नेहमी त्या ठिकाणी उपस्थित राहतात.
मनात एकच नाव फक्त आढळराव आढळराव.
पूर्ण बहुमताने पाठिंबा आम्ही गल्लीच्या वतीने देत आहे.
बबनराव लोणीकर पाणी पुरवठा मंत्री होते भाजपचे.
साहेबांनी देखील आम्हाला आदेश दिला की यावेळेस सोडून आता महिनाभर प्रत्येक लोकांना सांगतात आम्ही आता
जास्तीत जास्त दादांना लीड द्यायचा आहे आणि तो आदर्श
पहिल्यांदा पंतप्रधानपदासाठी उमेदवारीसाठी जाहीर झाले होते आणि आपल्या तालुक्यात खरं तर
आढळराव पाटील उभे आहेत.
करा क्या करा, ज्यादा कुछ बोलने की जरूरत नहीं है. समाज को भी सब अच्छी तरीके से मालूम है. और मैं
जाहीर पाठिंबा शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना देत आहे.
माणूस साधारण मर्दानी छातीचा गडी हा मातीचा शिवाजी दादा रे. हो बनविला मार्ग त्यांनी विकासाचा थेट, दिलेला शब्द पाळतो ही दादांची भेट. प्रगतीचा ध्यास आहे दादांमध्ये फार, डोळ्यांमध्ये माया त्याच्या जिभेलाही धार. जनसेवा त्याचा धर्म मानतो रे दादा, जनसेवा एकच कर्म जाणतो रे दादा. त्याच्यासाठी न करूया गावाचा विकास, दादा हाय दमदार. माझा शिवाजी दादा शिवाजी दादा शिवाजी दादा रे.